नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, विविध डाव्या लोकशाही पक्ष संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे घटनाविरोधी असून लोकांच्या अधिकारावर गदा आणणारे विधेयक आहे. त्यामुळे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक तात्काळ रद्द करण्यात यावे अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष, लाल निशाण पक्षासह विविध डाव्या लोकशाहीवादी पक्ष संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज धुळे जिल्हा अधिकारीमार्फत राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी विविध डाव्या लोकशाहीवादी पक्ष संघटनेचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डावी लोकशाही आघाडीतर्फे तसेच धुळे जिल्ह्यातील भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, सत्यशोधक पक्ष, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष, शेकाप पक्ष यांच्या वतीने जनसुरक्षा कायदा हा रद्द झाला पाहिजे या आठ विषयाचे निवेदन आम्ही माननीय तसे जिल्हाधिकारी साहेब यांना आज रोजी आम्ही सादर केले असून आमची मागणी आहे की जनसुरक्षा बिल हे रद्द झालंच पाहिजे. म्हणून आज रोजी मुंबई येथे लोकशाही डावी आघाडीतर्फे सर्व संघटनांनी आज मोठं आंदोलन आझाद मैदानावर करत आहेत आणि हे वि विधेयकाला आमचा निषेध आहे. म्हणून धुळे जिल्ह्यातून आम्ही सर्व डावी आघाडी व लोकशाही पक्ष यांनी निषेध करीत आहोत आणि हे जनसुरक्षा बिल रद्द झालं पाहिजे.